नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर सकाळी आम्ही लवकर उठलो होतो, 7ला जायचं ठरलं होतं दर्शनासाठी. आता 7 वाजत आलेले आहेत. सो आता एक थोड्या वेळात आम्ही बाहेर पडणार आहे दर्शनासाठी. जवळपास सकाळी 5-5:30ला आम्ही उठलो होतो, आम्ही तिघेजण. तर ते दोघेजण बाहेर गेलेत आणि बाकीचे अजून आवरत आहेत, म्हणजे झाला. सो त्यांचं झालं असेलच. आणि मग इथून आम्ही दर्शनाला जाणार आहे साईबाबांच्या. थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. तर आत मोबाईल अलाउड नाही आहे, सो तुम्हाला मी आतलं शूट दाखवू नाही शकत, बट जेवढं काही जिथपर्यंत मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवणार आहे. सो बघूयात आता कोणाकोणाचं आवरले. तर चला मित्रांनो, निघूया. Good morning. Good morning.
Morning. Late late comer, late comer बाकी.
होते का नाही आज? काय झाले? लवकर चल, चल बाहेर, चल बाहेर. तर मंडळी, रूममधून जस्ट सगळेजण बाहेर पडलो आणि रूम चेकआउट वगैरे आत्ता केलं. आता आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. सो ही आहे शिर्डीतली सकाळ, खूप मस्त अशी. आणि हे आपले मेंबर्स सगळे पुढे चालत चाललेत, बाकीचे येत आहेत. शिर्डीतली मस्त सकाळ. तर मंडळी, इथं अशी अन्नप्रसादाची पाकिटं दिली जातात, ज्याची किंमत आहे फक्त 5 रुपये. सो सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत हे सुरू असतं आणि त्याच्यासाठी ही अशी लाईन लागलेली आपण बघत आहोत. म्हणजे आता आम्ही जस्ट गाडी पार्किंग केली आणि हे पार्किंगचा पूर्ण एरिया आहे शिर्डीमधला. तर खूप मोठं पार्किंग आहे, सो गाडीची इथं पार्किंगची सोय होऊ शकते. सो आता आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. तर मंडळी, हे शिर्डीतलं श्री साईबाबा हॉस्पिटल आहे, जिथं खूप मोठे उपचार केले जातात, तेही फ्रीमध्ये. तर हे शिर्डी संस्थानतर्फे हे मोठं हॉस्पिटल बनवलेलं आहे, अगदी मंदिराच्या जवळच आहे. तर मंडळी, आता आम्ही आहे शिर्डीतल्या खंडोबा मंदिरामध्ये, जे की जाताना आपल्याला लागतं एंट्रन्सला. सो पहिल्यांदा आपण घेणार आहोत खंडोबा मंदिराचं दर्शन.
बाबांनी जो दुसरा मुलगा दिला तो हे आहेत ते त्यांचे चिरंजीव गुरुवर्य मनोहर मार्तंड नागरे सर हे शिक्षक होते. रिटायर झाल्याच्या नंतर ह्यांनी भक्तांना एकत्र आणून हे सगळं काय बनवलं. आता यांचे चिरंजीव हे सगळं देखभाल करतात. हा जो फोटो आहे, साईबाबा शिर्डी सर्वप्रथम जेव्हा आले, बाबांना जे नाव मिळालं आओ साई आओ, तो हा फोटो आहे.
साईबाबा तात्या कोते म्हाळसापती तिघे पायाला पाय लावून झोपत असत. मध्यरात्र झाल्याच्या नंतर बाबा दोघांना पायाने उठवायचे. ते हे म्हणायचे, बाबा आम्ही दिवसभर भक्तांची सेवा करून दमून जातो, थोडंसं आम्हाला झोपू द्या. तर बाबा सांगायचे, अरे वेड्यांनो, हा जो मनुष्य देह भगवंतानी आपल्याला दिलेला आहे हा झोपण्याकरिता नव्हे. जेवताना, कुणाशी बोलताना, रस्त्यात चालताना सदैव परमेश्वराचं नामस्मरण मनातल्या मनात करत राहा. जर आपण असं कराल तर मेल्याच्या नंतर तुम्हाला मुक्ती मिळेल, असा उपदेश बाबा या दोघांना करायचे. हा जो फोटो आहे, बाबांच्या बरोबर राहत असताना म्हाळसापतींना परम ज्ञान प्राप्त झालं होतं. पक्ष्यांची, चिमण्यांची, ह्या सगळ्यांची भाषा त्यांना अवगत झाली होती. एक वेळा त्या दुसऱ्या गावी चालले होते, तर वाटेत झाडावर दोन पक्षी बसले होते. दोघे एकामेकांना सांगत होते, अरे बाबांनो, हा जो उत्सव आहे गावामध्ये, जी जेवणं बनवतात ह्या समारंभामध्ये, या जेवणामध्ये विष आहे. जर ही मंडळी जेवतील तर सगळे अक्षरशः मरून पडतील. ही गोष्ट म्हाळसापतींनी पक्ष्यांच्या मुखातून ऐकली. ताबडतोब ते बाबांकडे धावत गेले आणि बाबांना सांगितलं, मी असं ऐकलं. तर बाबा म्हणले, माझ्यापर्यंत का आलात, जा त्यांचा जीव वाचवा. धावत आले, त्यांनी ही जेवणं थांबवली, त्यांचा जीव वाचला. म्हाळसापती जातीने सोनार होते, पण सोन्या चांदीचा कुठलाही धंदा नव्हता मंदिराशिवाय. आणि गरिबी तर अशी होती की कधी कधी अन्नालाही महाग असायची. तर कुणी काय रुपया पैसा दिला की साईबाबा त्यांना घेऊन देत नसत. ही गोष्ट बुटी साहेबांच्या माहीत होती, बुटी साहेबांना माहीत होती, तरीही ते काही आपले थोडेफार रुपये घेऊन त्यांच्या घरी गेले देण्याकरिता. पण त्यांनी घ्यायला पूर्णपणे नकार दिला की बाबांची आज्ञा नाही, मी आपल्या पैशाला हात लावू शकत नाही. हा जो फोटो आहे, ज्या वेळेला बाबा होते तर बाबांना नाचत गात गावामध्ये गुरुवारच्या दिवशी फिरवायचे. आता बाबांची पालखी निघते. शंकराने जो खंडोबा अवतार धारण केला तो उत्सव म्हाळसापतीने खंडोबा उत्सव हा अग्नीतून चालू इथे सुरू केला. त्यांची परंपरा आहे, यांचे पंतू हे अग्नीतून चालतात. हा जो फोटो आहे जेजुरीचा, दरवर्षी म्हाळसापती हा पालखी घेऊन जात असत. एक वेळा काय झालं, काही चोर त्यांच्या मागे लागले त्यांना लुटण्याकरिता. त्यांनी भंडारा घेतला, जय येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणून टाकलं. तसं त्यांच्या शरीराची आग व्हायला लागली, सारेचे सगळे चोर पळून गेले. उपासनी बाबांचं नाव आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. हे साधारण व्यक्ती नव्हती, खूप पैसेवाले तर होते पण ब्राह्मणही होते. बाबांनी त्यांना 4 वर्ष खंडोबा मंदिरात, ह्या खंडोबा मंदिरात बसवलं.
हा ना.
त्यांनी 4 वर्ष तपस्या केली या मंदिरात, यांना ज्ञान प्राप्त झालं. त्यानंतर बाबांनी सांगितलं आपण आपली वेगळी स्थापना करावी. इथून 5 किलोमीटर साकोलीकडून गाव आहे, तिथे यांची समाधी मंदिर आहे. आणि महत्वाचा भाग असा आहे की हे फक्त भक्त नव्हते तर बाबांचे शिष्य होते. बाबांचे भक्त भरपूर होते, पण शिष्यत्व ह्यांना मिळालं. आणि जेव्हा बाबा गेले, गेल्याच्या नंतर जो अंतिम संस्कार आपल्या हिंदू धर्मानुसार जो म्हणतात तो ह्यांनी केला. हा जो फोटो आहे, साईबाबा ज्या वेळेला शिर्डीत आले तर लोक त्यांना वेडा फकीर समजायचे. ह्याला कारण की बाबा झाड लावायचे, दुरून पाणी आणायचे, झाडांना पाणी घालायचे, झाडू मारायचे. तर एक साधारण व्यक्ती लोकांच्या नजरेत होती. पण एक विद्वान संन्यासी आले ज्यांचं नाव होतं गंगागीर महाराज. त्यांनी बाबाला पाहिलं आणि त्यांना म्हाळसापतींना सांगितलं, ही साधीसुधी व्यक्ती नाहीये, ह्या शिर्डीचं भाग्य चमकलेलं आहे, हा हिरा आहे, ह्याला ओळखा. कारण येणारा काळ, येणारी माणसं यांच्या पुढे नतमस्तक होऊन त्यांच्या मागे धावतील. आज हे खरं आहे. 15 ऑक्टोबर 1918 मध्ये बाबा निघून गेले. गरीब श्रीमंत सगळ्यांना बाबा एकत्र बसवायचे, त्यांची सुखदुःख ऐकायचे, त्यांची दुःख दूर करायचे. हा फोटो असा आहे, बाबा आजारी पडले, बाबांनी म्हाळसापतींना सांगितलं मी ठीक होण्यासाठी 3 दिवस ब्रह्मांडामध्ये आत्मा घेऊन जात आहे, आपण माझ्या शरीराचं रक्षण करावे. 3 दिवस म्हाळसापती यांना घेऊन बसले. तिसऱ्या दिवशी बाबा परत आले. हा जो फोटो आहे, त्या काळात कसं होतं, मातीची घरं होती, तुटकी फुटकी द्वारकामाई, वरती पाऊस, बाबांना झोपायला जागा नाही. एका भक्ताने बाबांना फळी दिली की बाबा हातरून तू व्यवस्थित झोपतीये. पण बाबांनी काय केलं, वरती बांधली. पण बांधली खरं ना, त्याला शिडी आहे ना टेबल ना खुर्ची. मग बाबा नेमके वरती जातात कसे? हा प्रकार बघायला लोकांची गर्दी वाढू लागली. मग बाबांना त्या लक्षात आल्याच्यानंतर बाबांना भयंकर राग आला. बाबांनी ताबडतोब ती फळी काढली आणि तोडून टाकली. आणि सगळ्यात महत्वाचा फोटो हा आहे. बाबांनी सांगितलं, हे जे स्थान आहे माझ्या गुरुचं स्थान आहे, जेवढेही भक्त माझ्या शिर्डीत येतील त्यांनी ह्या जागेला धूप दीप जाळावं, कारण असं केल्याने तुमच्या घरात सुख शांती ऐश्वर प्राप्त होईल, असा आशीर्वाद या निंब वृक्षाच्या झाडाखाली बाबांनी दिलेला आहे. हा तो जो आपण दर्शन करतो आणि त्याच्या पाठीमागे. आणि ह्या डिसेंबरला 7 तारखेला खंडोबाचा मोठा उत्सव होणार, जागरण होणार. मग म्हाळसापतींचे जे हे वंशज आहेत, हे 4 भावंड, यांची फॅमिली, हे पहिले अवनीतून चालतील, मग भक्त चालतील. तर अशी ही कथा आहे. साईराम साईराम.
काकांनी आपल्याला जी काही माहिती दिली ती खूप छान होती. तर साईबाबांच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे क्षण किंवा जे काही साईबाबा असताना जे काही महत्त्वाचे काही घटना घडल्या साईबाबांच्या आयुष्यातील, तर त्या आपल्याला काकांनी सांगितल्या. तर फोटोद्वारे तिथं फोटो पण आहेत दिलेले. तो खूप छान माहिती दिली काकांनी. तर आता आपण चाललेलो आहोत मंदिराकडे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मंदिरामध्ये मोबाईल चालत नाहीत. सो मित्राचं इथं दुकान आहे शिर्डीमध्ये. सो तिथं आम्ही मोबाईल वगैरे ठेवून मग दर्शनासाठी जाणार आहे. दर्शन घेऊन आल्यानंतर मग आपण भेटूया. काही मी मोबाईल नेऊ शकत नाही, सो तुम्हाला स्क्रीनवरती साईबाबांचं दर्शन मी देत आहे. तर इथे स्क्रीन लावलेली आहे आणि आत मंदिरातून लाईव्ह बाबांचं लाईव्ह दर्शन इथे तुम्हाला पाहायला मिळेल. मंदिराच्या आवारात ही अशी पूजेचं साहित्य वगैरे किंवा देवासाठी आपण जे काही नेतो प्रसाद वगैरे देवाचा, तर अशी दुकानं वगैरे आहेत. छान असं दर्शन झालं. साधारणतः 11 वाजलेत. मंदिरात दर्शनासाठी आम्हाला 1 तास लागला. तरी ओळखीनं मित्राच्या आम्ही गेलो होतो दर्शनासाठी. खूप शांत निवांत असं दर्शन झालं साईबाबांचं. मन प्रसन्न झालं. आणि बाहेर आल्यानंतर मग बाकीचं जे काही मंदिर परिसर आहे तो आम्ही फिरला आणि तो फिरल्यानंतर मग आम्ही थोडं देवाची मूर्ती वगैरे म्हणजे साईबाबांची मूर्ती आणि मला महादेवाची पिंड हवी होती ती घेतली आणि आता आम्ही बाहेर पडणार आहोत. तर मित्राच्या घरी चाललेलो आहे आणि तिथून मग आम्ही नाशिकसाठी रवाना होणार आहे. जस्ट पोचलेलो आहे माझ्या मित्राच्या घरी. तो इथंच प्रॉपर शिर्डीपासून एक 5 किलोमीटर गाव आहे राहता म्हणून, तर तिथचा येतो, त्याच्या घरी आलेलो आहे. मग आम्ही इथं थोडा वेळ थांबून मग आम्ही नाशिकसाठी जाणार आहे. हां शांत घ्या रे. मित्राच्या घरून बाहेर पडून मित्राच्याच गावी एक मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे दर्शनासाठी. हे जे पाठीमागे तुम्ही बघताय ते मंदिर आहे. तर हे उपासनी महाराजांचं मंदिर आहे, तर तिथलं दर्शन आम्ही आता घेणार आहे.
तर बघा ना,
ते 3:15 वाजलेले आहेत आणि आम्ही आता नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये मुक्तीधाममंदिर म्हणून आहे, तर ते बघण्यासाठी आम्ही आता इथं आलेलो आहे. सो आमची एक गाडी पाठीमागे आहे जी CNG भरायला थांबली होती, तर त्यांची वाट बघेपर्यंत आम्ही म्हटलं की मुक्तीधाममंदिर बघून घेऊ. सो त्यासाठी इथं मुक्तिधाम मंदिरामध्ये आलेलो आहे. तर बघूयात कसं आहे मंदिर वगैरे काय.
Videographer video.
जरा शांत. ए, व्हिडिओ कॉल नाही करू. घेऊन ये ना त्यांना सगळ्यांना, कशाला व्हिडिओ कॉल करत बसते?
हे देव चांगले आहे ना.
कोण आहेत सांग बरं. महावीर भगवान,
गुरु नानक.
नवग्रह.
नवग्रह आहे ना?
हे तर मेन आहेत. अरे यार, मला गाणं
तिथूनच.
नाही, पळत यायचे यांना. थांबा.
रामपर्ण कुठे?
सर इथं सर त्र्यंबकेश्वर ह्यात असेल का? हां, तेच.
तर माझं घृष्णेश्वर झालेलं आहे आणि महाकालेश्वर झालेलं आहे. आता ते आता हा झालेला आहे.
तर म्हणजे आता मी आहे नाशिकच्या पंचवटीमध्ये आणि साईडला मंदिर वगैरे आहे. तर जास्त वेळ नसल्यामुळे आम्हाला पुढं त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. सो इथं जास्त वेळ न थांबता आम्ही थोडंसं बाहेरूनच हे बघत आहे आणि इथून आम्ही आता जाणार आहे त्र्यंबकेश्वरला.
म्हणायला पाहिजे होतं ना, कहना क्या चाहते हो?
पोचलेलो आहे त्र्यंबकेश्वरला. येताना असं समजलं की 600 दिंड्या त्र्यंबकेश्वरला आल्या आहेत. सो खूप गर्दी आहे. आज जाऊन बघणार आहे आम्ही की दर्शन भेटतं की नाही भेटतं. तास दीड तास लागेल असं बोलतायत, तर चालत जायला आपल्याला एक 15-20 मिनटं लागतील आणि तिथून पुढं मग रांगेत उभं राहायचं, दर्शन घ्यायचं की बाहेरून दर्शन घ्यायचं हे ठरवणार आहे आम्ही, कारण परत आम्हाला पुण्याला निघायचं आहे. सो बघू किती वेळ होतो आणि मग त्याच्यानंतर ठरवणार आहोत दर्शन घ्यायचं की नाही. तर त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, तर एक महत्त्वाचं स्थान मानलं जातं 12 ज्योतिर्लिंगांपैकी त्र्यंबकेश्वर हे. तर चला बघूयात ते कसं आहे. तर मंडळी हा व्ह्यू बघा किती भारी आहे, डोंगर वगैरे मस्तपैकी ही डोंगर रांग आहे त्र्यंबकेश्वरच्या इथली. आणि संध्याकाळची वेळ आहे, सो सनसेटचा वेळ झालेला आहे. तर थोड्या वेळात आता सनसेट होईल आणि आता इथून आम्ही आज जाणार आहोत. होईल इथंच यायला 15 मिनिट लागणार. काय गर्दी आहे. बाहेर शिखराचं आणि कळसाचं दर्शन घेऊन आम्ही इथून निघणार आहोत.
मंदिर पटांगणामध्ये असलेल्या वारकऱ्यांना एक नम्र विनंती आहे, आपलं दर्शन झालं असेल तर आपण लवकरात लवकर मंदिराच्या प्रांगणातून मार्गस्थ व्हा. आपल्यासोबत आलेल्या सर्व दिंडी आणि भाविक भक्तांना, वारकऱ्यांना, माऊली भक्तांना त्र्यंबकराजाचं दर्शन होईल यासाठी आपण सहकार्य करा. मंदिर प्रशासनाला सहकार्य करा आणि तैनात असलेल्या जवानांनाही सहकार्य करा.
बघू.
तर असं त्याचा कलर उतरणार आहे, एक घेऊन ठेवून द्या मग. कलर निघणार जास्त त्याचा गोल्ड कलर आहे तर.
आता आम्ही पुण्याला जायला निघालो आहे. सो प्रसाद घ्यायचा होता, मग पेढे घेतलेले आहेत. गर्दी खूप असल्यामुळे आम्ही दर्शन बाहेरूनच घेतलं. आणि आता चहा प्यायची खूप इच्छा झाली होती, थकवा आलाय सगळ्यांना. सो इथं चहा प्यायला आलोय. तर चहाचं नाव आहे ग्रॅज्युएट गुळाचा चहा. तो गुळाचा चहा सगळ्यांना प्यायचा होता. सो आत्ता आलेलो आहे गुळाचा चहा पिण्यासाठी. तर घेऊयात गुळाचा चहा. बसा. तर म्हणजे आता वाजलेत 7:30 आणि इथून आम्ही बाहेर पडत आहोत काळाराम मंदिरासाठी. तिथून मग दर्शन घेऊन मग आम्ही पुण्यासाठी निघणार आहोत. तर मंडळी आम्ही सध्या पोहोचलो आहे पंचवटीमध्ये. तर शृंगी देवी जी आहे तर त्या देवीचं मंदिर आहे. तर मंडळी आत्ता सध्या आम्ही आलेलो आहे पंचवटी येथे. तर काळाराम मंदिरात जायचं होतं, बट त्याच्या आधी मित्र म्हटला की पंचवटीला जाऊन येऊयात. आणि इथून मग पंचवटीचं सगळं झाल्यानंतर मग आम्ही परत जाणार आहोत काळाराम मंदिरामध्ये. आता 8:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे काळाराम मंदिरामध्ये, जे की नाशिकमधलं एक फेमस मंदिर आहे.
आमचे शंकराचार्य म्हणतात, त्यांनी तीन गोष्टी खूप अवघड आहेत, नव्हे दुर्मिळ आहेत.
तर मंडळी आतला जो काही परिसर आहे तो खूपच सुंदर आहे काळाराम मंदिरचा.
कुठल्या तीन गोष्टी?
आणि हे पलीकडे जे तुम्ही बघताय ते भव्य असं हे काळाराम मंदिर आहे आणि इथे कीर्तन भजन वगैरे सुरू आहे.
दुर्लभं त्रयमेव हेतुकम. ते तुम्ही म्हणलात, पण आम्हाला कुठं काय कळलं? काय सांगितलं शंकराचार्यांनी की तीन गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये किंवा ह्या पृथ्वीवर आपण येतो ना, ते सहजासहजी येत नाही. त्यातली पहिली गोष्ट आहे मनुष्यत्व. आपण अशा मधल्या गोष्टीकडनं मग पुढच्या गोष्टीकडे जाऊ. पहिली गोष्ट आहे मनुष्यत्व.
तर मंडळी खूप छान असं हे मंदिर आहे. अगदी कोरीवकाम वगैरे एकदम मंदिराचं जबरदस्त आहे, घुमट वगैरे आणि शिखर वगैरे मंदिराचं. सो खूप मस्त आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा काळाराम मंदिराला, खूप बघण्यासारखं मंदिर आहे छान. मंडळी काळाराम मंदिराच्या बरोबर बाहेर हे असे अक्रोड वगैरे किंवा खारीक वगैरे मनुके वगैरे असे शॉप आहे. तर ते आमचे काही मंडळींना मनुका हवा आहे, सो ते घेत आहेत मनुका वगैरे. तर नाशिक म्हटलं की द्राक्षे आणि द्राक्षे म्हटलं की मनुका. ब्रेडचे. आता काळाराम मंदिराचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर बऱ्याच जणांना खरेदी करायची होती, मनुके वगैरे घ्यायचे होते, काळे मनुके वगैरे, तर ते घेतले वगैरे. आणि आता आम्ही चाललेलो आहे कपिलेश्वर महादेव मंदिराकडे, जे की नाशिकच्या काळाराम मंदिराच्या आसपासच आहे. सो तिथं आता आम्ही चाललेलो आहे. तर बघूया ते मंदिर कसं आहे.
झूम कर वाटलं तर थोडंसं. हां.
तर मंडळी फायनली पोहोचलेलो आहे श्री कपालेश्वर देवस्थान येथे. तर मगाशी मी चुकून तुम्हाला कपिलेश्वर असं बोललो, तर मित्राकडून माझी ऐकण्यात थोडी चूक झाली. सो ॲक्च्युअल इथं कपालेश्वर देवस्थान असं नाव आहे. तर आज जाऊन आपण दर्शन घेऊयात. तू तुला पाठ झालं का PM मित्र?
प्रॉपर मूवीचा सेटअप असल्यागत.
जय श्रीराम. ते नाही, तुम्ही पण टाकणार तेच, मी पण टाकणार तेच, कॉपीराईट येणार नाही आपल्याला.
नाही, कॉपीराईट नाही ना, थोडे इफेक्ट टाकायचे.
तर मंडळी आत्ता आम्ही जस्ट गोदाघाट वगैरे सगळा पूर्ण बघितला आणि इथं आल्यानंतर सगळ्यांना बोरं वगैरे दिसली. सो सगळेजण बोरं वगैरे घेत आहेत. नंतर पुढं आल्यानंतर हायवेला हॉटेल मातोश्री आहे, तर तिथं जेवण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. सो आत्ता आमची एक गाडी आलेली आहे आणि एक गाडी यायची आहे. सो मागे तुम्ही बघत असाल तर हे खूप छान हॉटेल आहे. आउट
चला गेला परत.
कुठं होतो? बोला की. तर म्हणजे आता मी इथं आलेलो आहे हॉटेल मातोश्रीमध्ये. सो काल थोडी गडबड होती म्हणून मी कोणाचं इंट्रोड्यूस करून दिलं नव्हतं, तो सो आता करून देत आहे. तर हा भूषण आहे जो माझ्या ऑफिसमध्ये असतो. ही राधिका तुम्ही नेहमीच तिला बघताय ब्लॉगमध्ये. तर या सरांच्या वाईफ आहेत, हे माझे सर आहेत. बस. तर हा वेदांत आहे जो की तुम्ही ऑलरेडी त्याला ब्लॉगमध्ये बघितलंय. ही नेहा आहे, हा रॉयल आहे आणि शुभमला पण तुम्ही 2-3 ब्लॉगमध्ये बघितले आहे. हे सगळे माझे ऑफिसमधले मेंबर्स आहेत. फक्त याच्यामध्ये भूषण, रॉयल आणि नेहा आणि सरांच्या वाईफ तेवढ्या आता या ब्लॉगमध्ये नवीन आहेत आणि सर पण. फक्त बाकी तुम्ही म्हणजे ब्लॉगमध्ये बघितलं शुभमला, राधिकाला आणि वेदांतला तुम्ही ऑलरेडी पाहिलेलं आहे. गुड मॉर्निंग. सकाळचे साधारणतः 9 वाजलेले आहेत आणि रात्री जेवण झाल्यानंतर आम्ही 11:30च्या दरम्यान बाहेर पडलो होतो. 11:30 11:45 झाले होते. सो पुण्यात यायला आम्हाला 5 वाजले. त्यामुळं आल्या आल्या मग बाकीच्यांना सोडून वगैरे मग रूमवर येईपर्यंत जवळपास 6:30-7 होऊन गेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.